नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या भागात आपण पुढील नवीन पंचवीस प्रश्न बघणार आहोत. चला सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग दहा. प्रश्न पहिला, खालील वाक्यातील विशेषनाम ओळखा. मुंबई हे राजधानीचे शहर आहे. उत्तर आहे मुंबई. सन एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये फॉरवर्ड ब्लॉक या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केली? नेताजी सुभाषचंद्र बोस. महाराष्ट्राचे राज्यफळ कोणते? आंबा. कोरडा म्हणजे शुष्क बर्फ कशापासून बनतो? Carbon dioxide. ऋण अठराची विरुद्ध संख्या म्हणजे बेरीज व्यस्त सांगा. उत्तर आहे धन अठरा. पुढील प्रश्न, सुप्रीम कोर्टाने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कोणता मूलभूत अधिकार म्हणून घोषित केला आहे? डिजिटल प्रवेश. कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती? सातारा. गोदावरी नदीची ला महाराष्ट्रातील लांबी किती? सहाशे अडुसष्ट किलोमीटर. कार्य करण्याच्या क्षमतेला टिंबटिंब असे म्हणतात. ऊर्जा असे म्हणतात. मैदानावर प्रत्येकी पंधरा मुले असलेल्या बारा रांगा असून तेराव्या रांगेत चार मुले होती, तर एकूण मुले किती? उत्तर आहे एकशे चौऱ्याऐंशी. पुढील प्रश्न, इन्स्पायर अवॉर्ड हा कोणत्या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना दिला जातो? उत्तर आहे विज्ञान व तंत्रज्ञान. दूधगंगा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. दीनबंधू हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? कृष्णराव भालेकर. भारतीय संविधानात मार्गदर्शक तत्वांचा समावेश कोणत्या कलमात केलेला आहे? कलम छत्तीस ते एक्कावन्न. मूळ संख्यांचा मसावी टिंबटिंब असतो. मूळ संख्यांचा मसावी एक असतो. पुढील प्रश्न, सन एकोणावीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धास कोणते सांकेतिक नाव देण्यात आले होते? ऑपरेशन विजय. सार्वजनिक सत्यधर्म हा महात्मा फुले यांचा ग्रंथ कधी प्रकाशित झाला? सन अठराशे एक्क्याण्णव. महाराष्ट्रात सहस्रकुंड धबधबा कोणत्या नदीवर आहे? पैनगंगा. बॉक्साईटपासून कोणत्या धातूची निर्मिती होते? ॲल्युमिनियम. रवीकडे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये व शंभर रुपयाच्या समान नोटा असून त्यांचे एकूण एक हजार ऐंशी रुपये होतात, तर प्रत्येक प्रकारच्या नोटा किती? उत्तर आहे सहा. पुढील प्रश्न, The Man Who Divided India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे रफिक झकेरिया. रँडचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूंची नावे सांगा. दामोदर व बाळकृष्ण. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनवण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो? कोल्हापूर. इलेक्ट्रॉन व्होल्ट हे कशाचे एकक आहे? ऊर्जा. दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार एकशे बत्तीस आहे, तर त्या संख्यांची बेरीज किती असेल? उत्तर आहे तेवीस. धन्यवाद.